तब्बल 14 दिवसांपासून देशभरात लॉकडाऊन सुरू आहे. नागरिकांनी गर्दी करू नये यासाठी सर्वत्र पोलीस बंदोबस्त आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतनगर येथे सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका गर्भवती महिलेस प्रसूती वेदना होत होत्या. महिलेच्या नातेवाईकांनी 108 नंबरच्या रुग्णवाहिकेस फोन केला. याचवेळी पेट्रोलिंगसाठी आलेले पोलीस कर्मचारी संजय लोंढे, शिवाजी गुंजाळ व त्यांचे सहकारी PS Attar यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून मुंबई नाका येथे गस्तीवर असलेल्या DB व्हॅनला बोलवले. त्या व्हॅनमधून महिलेस जिल्हा रुग्णालयात दाखल केले. वेळेत महिलेस रुग्णालयात आणल्याने तिने गोंडस बाळाला कामगिरीबद्दल महिलेने व तिच्या नातेवाईकांनी पोलिसांचे आभार मानले.
पोलीस साहेबांनी आमचं लई सहकार्य केलं. आम्हाला गाडी भेटत नव्हती. त्यांनी त्यांची गाडी बोलवली पोलिसांची. आमच्या मुलीला डिलिव्हरीला नेलं. ते रिक्षावाल्यांना सांगायचं, कोणी सहकार्य करत नव्हतं. रिक्षावाले बी म्हणे आमची टायर पंक्चर झाले, पेट्रोल नाही आहे. आणि आमचे जेवण पण पळून गेले सर्वे. पोट दुखायला लागलं, खाजगी याच्यात नेलं. साहेबांनी फोन केलं, साहेब ते डिलिव्हरीला म्हणे आम्ही नाही घेती, तुम्ही सरकारी याच्यामध्ये न्या. आम्हाला गाडीच भेटत नव्हती.
मुलीचं पोट जास्त दुखत होतं म्हणून आम्ही इकडं तिकडं पळत होतो. इथं वाडीमध्ये 4 लोकांना विचारलं, त्यांनी काय आमचं काही काम केलं नाही आणि काही विचारलं नाही. जो ज्याच्याकडे जायचो तो म्हणून माझं पेट्रोल संपलं, त्याच्याकडे गेलो तो म्हणून माझे टायर पंक्चर झालं. एकाकडे गेलो रिक्षा काय म्हणतो, रिक्षा माझ्या रिक्षात पेट्रोल नाही आहे. वाडीतले जेवढे जे काही अध्यक्ष लोक असून त्यांच्याकडे बी गेलो, त्यांनी आमचं काही काम केलंही नाही. अशी परिस्थिती आली ते का कोणाला धरावा. कुणी अशी खाली बसायला लागली, उठायला लागली. हे साहेब आले, लोंढे साहेब, त्यांनी आमची 2 वेळेस एक गाडी आली, त्याला हात दिला, त्यांनी थांबला. 1 तास करता करता असं 2 वाजत आले. मुलीला शेवटी गाडी, ती गाडी निघून गेली. त्यांनी त्यांच्या स्टाफची गाडी बोलवली. त्या लोंढे साहेबांनी आम्हाला त्या पुलीला स्वतः पोलीस लोक येऊन त्यांनी आम्हाला मदत केली.
मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विजय ढमाळ यांनी या घटनेची माहिती दिली.
रात्री 12:30 दरम्यान आमचे मुंबई नाका पोलीस स्टेशनचे विनयनगर बीट मार्शलचे कर्मचारी लोंढे आणि अत्तार हे पेट्रोलिंग करत असताना शिवाजीवाडी या ठिकाणी रात्री 12:30च्या दरम्यान त्यांना काही 5-6 इसम बाहेर रोडवर येताना दिसले. त्यांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की तिथे सुनीता निवृत्ती कडाळे नावाची एक महिलेला प्रसूती वेदना सुरू झालेल्या आहेत आणि तिला तात्काळ हॉस्पिटलला न्यायचं आहे. अशा वेळी त्यांनी प्रसंगावधान साधून त्यांनी 108ला कॉल देण्याचा प्रयत्न केला, परंतु 108 गाडीला उशीर होत असं दिसून आलं नाही. त्यांनी तात्काळ आमची डीबी मोबाईल जे आहे, डीबी मोबाईलचे आमचे मुंजाळ आणि शिंदे नावाचे हवालदार यांना तात्काळ बोलून घेतलं डीबीला आणि डीबीने पण आमच्या तात्काळ या गाडीने त्या महिलेच्या प्रसूती वेदना साधून बघितल्यानंतर तिला तात्काळ आपल्या गाडीमध्ये घेऊन ताबडतोब तिला सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यानंतर त्या महिलेला तिची रात्री डिलिव्हरी झाली, तिला मुलगा झाला. आनंदाची बातमी झाली. आमच्या या पोलीस अंमलदारांनी तिला तात्काळ मदत केली. याबद्दल मी त्या आमच्या डीबी मोबाईल आणि बीट मार्शलचे मी मनापासून त्यांचे आभारी आणि त्यांच्या चांगल्या कामाबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो.
पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी विजय ढमाळ यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक केले, तर पोलीस उपायुक्त अमोल तांबे यांनी 2000चे बक्षीस या कर्मचाऱ्यांना दिले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.